अं, शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र sanjaykumar suryawanshi यामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर प्रत्येक वेळी आपल्याला काहीतरी शिकण्यासारखं मिळतं. तर आता ह्या शेतकरी दादांनी खूप चांगला या ठिकाणी प्रयोग केला आणि तो त्यांचा प्रयोग सक्सेस झाला. सर, आपलं नाव काय?
नरेश कदम.
बरोबर. तर अं, या ठिकाणी जर पाहिलं तर आता आज अठ्ठावीस ऑगस्ट आहे. अं, तुमचा माल हार्वेस्टिंग होऊन गेलाय, एक दोन टक्के कुठेतरी माल आहे आता.
हा.
अं, पहिला माल जर बघितला तर दीडशे फळं होतं हार्वेस्टिंग झालेले, बरोबर आहे.
हा. हा, चालेल.
मग आता या ठिकाणी दीडशे फळं हार्वेस्टिंग असताना ज्यावेळेस तुम्ही ही पहिली छटणी इथे केली होती त्यावेळेस खाली दीडशे फळं सेट झाले, बरोबर.
हा.
त्यानंतर सेटिंग झाल्यानंतर तुम्ही एवढं अं, फळ असताना फॉर्ममध्ये टाकलेले, फॉर्ममध्ये टाकून थोडीशी साईज झाली की त्यानंतर परत ही जी तेवढ्या वेळा जी फुटलेली आघारी आहे इथं तुम्ही काय केलं, मेथीसारखं टच केलंय.
हा.
मग त्यामुळे काय आलं बघा शेतकरी मित्रांनो, ह्या ठिकाणी अं, खाली सेटिंग फॉर्ममध्ये टाकल्यावर फॉर्ममध्ये टाकल्यावर जी तुम्ही साईज बनली एवढी, त्यानंतर तुम्ही मेथीसारखं शेंडा मारलाय, त्याचा परिणाम आता काय दिसतो तुम्हाला या ठिकाणी?
हा, मार.
बघा,
भरपूर फळ आहेत.
हे पहा, इथं
सेटिंग.
अडीचशे तीनशे फळ या ठिकाणी सेटिंग पाहायला मिळतं आणि एकसारखी फळं बघा एकदम पाहिजे कशी आहे.
हा.
हे पहा. तर बऱ्याच वेळा या ठिकाणी काय होतं, फॉर्ममध्ये टाकला की बरेच शेतकरी कट करतात डायरेक्ट इथूनच, त्यामुळे आहे त्या मालाची पण साईज बनत नाही.
हा, कट कर. हा.
पण इथं मात्र आपण बघितलं मालाची पण बनलेली आहे आणि वरती सेटिंग पण चांगलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या मागं जी खताचं नियोजन असतं ते खूप महत्त्वाचं असतं. एकात्मिक मूल्य व्यवस्थापन करावं लागतं. रासायनिक खतामधून एन पी केची मात्रा, सेकंडरी घटक, मायक्रोन्यूट्रन, तसंच सेंद्रिय खतं आणि सेंद्रिय खतं ह्याच्यात या ठिकाणी आपल्याला जैविकची पण जोड घेणं गरजेचं असते आणि ती जैविकची जोड आपण घेतलेली आहे. म्हणजे वर ताकद यायची असेल तर जमिनी ताकद पाहिजे आणि आहे असा माल असताना सुद्धा परत सेटिंग पण करता येतं, म्हणजे आपला वेळ वाचतोय, बरोबर आहे. तर आता शकतो
तरी तीन महिने लागते ना.
म्हणजे आता ऑगस्ट महिना आहे, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरच्या पुढं चालू.
चालेल.
तर शेतकरी असेच नवीन नवीन यूट्यूब चॅनल कृषी मित्र sanjaykumar suryawanshiला सबस्क्राईब करू शकता. अं, साहेब, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.